तर सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी जात आहे पुण्यामध्ये परतीचा प्रवास. पुण्याला जाता जाता घरी आईलासुद्धा खेडच्या फ्लॅटवरती सोडायचे आहे. बाबा मागावून गावचं घर बंद करून ते येणार आहेत. तर मी आता पुढे आईला घेऊन जात आहे. तर जाता जाता गावातील हे काही सुंदर दृश्य, जाताना गावाला निरोप देताना. आणि djiaction camera magnetic असल्यामुळे मी बाहेरसुद्धा कुठेही सेट करू शकतो मेटलवरती. तर त्याचे पण फार सुंदर असे फुटेज मी घेतलेत. त्यासाठी वेळ गेला आहे, पण फुटेज खूप फार छान आलेत. तर ते फुटेज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मुंबई गोवा हायवेचे बघायला मिळणार आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Puneri Kokanasthaमध्ये. तर आत्ता मी पुण्यात जात आहे गावावरून. खरं शिमग्यासाठी गावी आलो होतो, पण खरंच जायची इच्छा थोडं गावी आल्यानंतर थोडेसे पाय जड होतात पुन्हा शहरांमध्ये जायला, पण शेवटी जबाबदारी आहेत तर जावं तर लागतंच. आणि गावी आल्यानंतर खरंच विसरायला झालं की जॉब, रिस्पॉन्सिबिलिटी सगळ्याच गोष्टींना म्हणजे असं एकदम वेगळंच दुनियेत गेल्यासारखं वाटायला लागलं. खूप भारी वाटलं. 4 दिवस कसे गेले काय समजलं नाही, पण खूप भारी वाटलं, एकदम मस्त वाटलं आणि खरं मस्त एन्जॉय केलं आणि आईबाबांना पण भेटलो. आणि शेवटी नाळ त्या मातीशी जोडलेली असते तर अजूनच तो ओढ जास्त असते गावाकडची. आणि शिमग्यामध्ये खूप भारी वाटलं. घरी ग्रामदेवतेची पालखी आली, खूप भारी वाटलं आणि मन एकदम प्रसन्न झालं. आणि देवीची पालखीचं घरी आगमन झाल्यानंतर आपल्या घरी देव येतो आणि ते आल्यानंतर पूर्ण भक्तिमय वातावरण होतं थोडक्यात सांगायचं तर. आणि जे काही लोक आलेले आहेत शिमग्यासाठी गावी, ते खास का कोकणात येतात ते त्याच्यासाठीच आहे की कारण देव घरी येत असतो म्हणून सगळ्या जणांचा तो आटापिटा करून काही होणार दिवस रात्र करून ते शिमग्यासाठी गावी येत असतात.
तर आज मी आत्ता गावावरून निघालो आहे आणि ऑन the way आहे. आधी मला आता ऑफिसलासुद्धा हाफ डेने जायचं आहे. तर आत्ता मी नाश्त्यासाठी थांबलो आहे महाडच्या पुढे. तर आत्ता पहिला जरा भूक पण लागली, तर पहिला म्हटलं नाश्ता करून घेऊ आणि मग नॉनस्टॉप ऑफिसला पोचायचं पण आपल्याला टार्गेट आहे. तर चला तर मग नाश्ता करू आणि मग पुढचा प्रवास सुरुवात करू. गाडी अशी पार्क केली आहे. समोर हा हॉटेल आहे, हॉटेल राजकमल, सावित्री रिव्हरच्या बाजूलाच आहे. चला, आपले वडापाव आले, वडापाव खाऊन घेऊ. पाण्याची बॉटल, चहा येत आहे. चला आता पहिला नाश्ता करून घेऊ. आता पुढच्या प्रवासासाठी सुरुवात करूया. समोर पेट्रोल पंप.
डोक्यावर टोपी घेतली ती खरं शिमग्यासाठी आमच्या एका वाडीमध्ये सगळ्यांना त्या उपरणं आणि त्या टोपी दिल्या होत्या. तर आता म्हटलं प्रवास पण करतोय तर तुमच्याशी बोलताना म्हटलं आपण ती टोपी पण घालू, भारी वाटते ही टोपी घातल्यावर आणि छान वाटत पण होत्या. सगळेजणांनी जे काही ड्रेसअप केलेला तोही छान वाटत होता पालखीच्या सोहळ्यामध्ये. आणि खरं तर स्टोरी एक अशी आहे की मी नॅनो घ्यायची पण एक स्टोरी आहे, कारण 2022मध्ये मला <clears throat> गावी यायचं होतं आणि त्यावेळेस नेमकी ना STचा संप चालू होता. तर संप चालू असल्या कारणाने रिझर्वेशन काय STचे नव्हते आणि तेव्हा काय माझ्याकडे गाडी पण नव्हती आणि टू व्हीलर होती पण मी कधी गावी नेत नव्हतो. स्कूटी आहे, ॲक्टिवा आहे. तर मी 4 दिवस झाले आधी मी आठवडाभर आधीच होते, हो आठवडाभर आधीच मी कन्फर्म करली. एक टेम्पो ट्रॅव्हलर जे खेडमध्ये जातात, महाकाळ म्हणून असं काहीतरी नाव आहे. तर मी त्यांना सांगितलं की आमच्या 2 सीट्स आहे आणि आमचे कन्फर्म आहेत, तर तुम्ही त्या सांगा आम्हाला. तर ते म्हटले ठीक आहे, 2 सीट आहेत ना तुमच्या कन्फर्म. आणि माझ्याकडे जायच्या आदल्या 4 दिवस माझ्याकडे ते फॉलोअप घेत होते, हां तुमच्या कन्फर्म आहेत ना सीट्स? तर बोललो हो आमच्या 2 कन्फर्म आहेत सीट्स. आणि बरोबर आम्ही आदल्या दिवशी कॉल केला तर ते म्हटले हां सकाळी आम्ही वल्लभनगरवरनं निघणार आहोत, तर तुम्ही 6 वाजता आम्ही डॉट स्वारगेटला येऊ. तर आम्ही मस्त की घरातून एवढं लवकर आटपून घरातून 5च्या पुढे आम्ही निघालो रिक्षा करून, स्वारगेटला आलो. नटराज हॉटेलच्या इथे येणार म्हणून तिथे आम्ही थांबलो आणि त्याची वाट बघत होतो. त्यांना कॉल केला की आम्ही इथे आता आलो, तर तुम्ही कधी येणार आहे? तर ते म्हटले हा आम्ही येतो का, आत्ताच निघालो, निघतोय आम्ही, एक अर्ध्या तासात मी पोचतोय, 15 मिनिटात पोचतोय. असं करता करता 10:30 वाजले तरी ते काय आले नाही. शेवटी 10:30 नंतर 10:45ला ते स्वारगेटला आले. तर मी त्यांना विचारलं की तुमची गाडी कोणती आहे, नंबर काय? ते म्हटले पांढऱ्या कलरची महाकाळ लिहिलेली गाडी आहे. तर ती काय गाडी मला दिसली नाही आणि मला गोल्डन कलरची गाडी आली, ती जरा मोठी होती, 17 सीटर नसून 35 सीटर होती. तर मी त्यांना कॉल केलं की <clears throat> तुम्ही कोणीकडे आहात? ते म्हटले काय आत्ताच आम्ही येऊन गेलो. तर मी म्हटलं तुम्ही कसे काय येऊन गेलात, आम्हाला तर काय माहितीच नाही, तुम्ही कॉल नाही केलात, मी तुमचा एवढं फॉलोअप घेतोय. तर म्हटले काय ना आम्ही थांबतो, तुम्ही राजाम ब्रिजपर्यंत या, ऑटोचे पैसे देऊ नका पण या, आम्हाला वाटलं तुम्ही चढलात तिथे. पण म्हटलं तुम्ही तर पांढरी गाडी सांगितलेली, हो ती चेंज झाली, म्हणजे त्यांच्या मनमर्जीप्रमाणे. मी राजाराम ब्रिजला गेलो, गेल्यानंतर बघितलं तर काय त्यांनी एकच सीट आहे, दुसरी सीट अवेलेबल नाही, पैसे देऊ नका देऊ नका. तर मला ते काय पटलं नाही. मी त्यांना सांगितलं की हे तुम्ही हे माझे तुमच्या मर्जीप्रमाणे केले, तुमची सोय झाली, तुमच्या सीटा भरल्या, तुम्हाला काही घेणं देणं नाही लोकांच्या फिलिंगसोबत आणि ते काय त्याला विश्वास ट्रस्ट हा विषयच नसतो. तर तिथून त्यांना मी बडबड करून निघालो आणि ते काय मला पटलं नाही, कारण आम्ही एवढे ॲडव्हान्स बुकिंग करूनसुद्धा त्याने आम्हाला कन्फर्म दिले नाही. हां, त्याने कॅश आधी घेतली नाही, कारण त्या लोकांचा तो फंडाच आहे की जसं सीट मिळेल तसं मी निघून जायचं. पण मी ऑलरेडी त्यांना फॉलोअप घेतोय आणि तेही फॉलोअप घेत होते, तर वाटलं नव्हतं असं काही होईल. शेवटी मग मी तिथून उतरलो आणि पुन्हा घरी आलो. घरी आल्यानंतर म्हणजे बायको जी आहे आरोही, ती म्हटली की आपण आपल्या स्कूटीने जाऊ. मी तिला बोललो कॅब बुक करूया, आपण कॅबने जाऊ. तर ती म्हटली नाही स्कूटी. तर मला थोडंसं शंका होती बाबा स्कूटीने तर कधी मी गेलो नाही गावी. तर ती म्हटली नाही जाऊ आपण असती असती, पण तुम्ही घ्या, आता वेळ पण गेला आहे, आता कुठं कॅबच्या मागे लागायचं. तर म्हटलं ठीक आहे जाऊ असती असती. आणि मी स्कूटी घेतली आणि तिला कधी सवय नाही आहे की अशी लांबच्या प्रवासाची. तर आम्ही दुपारी निघालो गावी जाण्यासाठी स्कूटीने. तर माझ्या बायकोला आरोहीला ही कधी सवय नाही की अशी लांबचा प्रवास, म्हणजे ती लहानापासून फार तिने प्रवास केला नाही. आणि खूप उन्हाचा टायमिंग होता, 12:30ला आम्ही घरातून निघालो आणि मार्च महिना होता आणि खूप ऊन लागत होतं. तर तिच्याकडे कसं हेल्मेट पण नाही आहे, माझ्याकडेच होतं. आणि एवढ्या बॅगा वगैरे आम्ही सगळे बांधलेल्या आणि जायची सगळी तयारी, कारण आमचं लग्नानंतर पहिलाच आम्हाला शिमगा उत्सव होता, तर आम्हाला जायचं होतं. तर बॅगा अशा ठेवलेल्या पायापुढे मागे तिच्या खांद्यावरती, तर मलासुद्धा पाय ठेवायलासुद्धा खूप डिफिकल्ट येत होती आणि तिलासुद्धा बसायला खूप अनकम्फर्टेबल वाटत होतं. पण आम्ही प्रवास करत होतो. अक्षरशः उन्हामुळे तिला झोप पण येत होती, बऱ्याच वेळा ती झोपायची पण. तेव्हा मी तिला मधून मधून असं सांगायचो की कम्फर्ट आहे ना बाबा, झोपत नाही ना, कारण शेवटी काळजी असते, कारण मागे बसलेलं असतं. तर ती पण मला भीती होती आणि आम्ही याच्याने प्रवास केला. त्याच्यानंतरसुद्धा आम्ही स्कूटीने प्रवास गावी एकदा दोनदा केला महाबळेश्वर मार्गे. महाबळेश्वर पण आम्ही स्कूटीने फिरलो, बघ भारी वाटलं. तेव्हा आमची एवढंच की आम्ही लगेच घेऊन गेलो नव्हतो, जास्त सामान वगैरे असं काहीच नव्हतं आम्ही घेतलेलं, नॉर्मल सॅक. आणि त्याच्यानंतर असं ठरवलं की बाबा आपल्याकडे गाडी पाहिजे गावी जायला, कारण बेसिकली पुण्यामधून ट्रेन नाही आणि ज्या बसेस आहेत त्या वल्लभनगरवरनं सुटतात पिंपरी चिंचवड करून. स्वारगेटला खूप वेटिंग करायला लागतं, त्या टायमात नसतात आणि आपल्या वेळेनुसार नसतात, त्यामुळे खूप अनकम्फर्टेबल वाटतं गावी जायला, गणपती असेल, शिमगा असेल, बाकी इतर वेळेससुद्धा. त्यामुळं म्हटलं की काही करून आपल्याला आता गाडी घेणंच भाग आहे. बाकीसुद्धा मी एक मॅन्युअल घेतली होती, थोडा पार्किंगचा इश्यूमुळे मी ती काढली होती. आता सुद्धा जरा पार्किंग थोडंसं मला लहान गाडी घेण्याचं कारणच ते आहे की मला त्यामुळे पार्किंगसुद्धा मला अलोकेट झाली सोसायटीमध्ये. तर त्याच्यामुळे मला छोटी व्हेकल काढावी लागली, जेणेकरून माझं काम तरी झालं. निदान मी गावी वगैरे ज्या कुठे जायचं असेल तर निदान आपलं एक स्वतःचं वाहन आहे आणि त्याच्यामध्ये आपलं सामान उन्हा पावसातून थंडीतून खूप कम्फर्ट वाटतं. त्याच्यामुळे हे मला नॅनो घेण्यासाठी निर्णय घेतला. सगळ्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर हे खूप मला सोयीस्कर झाली गाडी, पार्किंगच्या हिशोबाने म्हणा किंवा बाहेर फिरायला आणि ॲव्हरेज पण म्हणा किंवा गाडीचा मेंटेनन्ससुद्धा म्हणा, तर सगळ्या दृष्टीने ही गाडी परवडते. आणि सिटीमध्ये पण खूप साईज कमी असल्यामुळे कुठेही घेऊन जाता येते. पार्किंगचा इश्यू एवढा फारसा काही येत नाही आहे आणि कुठेही गर्दी असेल तरी पटकन निघते. तर अशी माझी गाडी घेण्याच्या मागचं स्टोरी होती. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा असा काही अनुभव आला असेल तर नक्की कमेंट करा. पण बाहेरच्या प्रायव्हेट व्हेकलचं काही सांगता येत नाही. सीझनमध्ये तर खूप लूटमार होती कोकणात स्पेशली येण्यासाठी. तर आपण न्यूजमध्ये पण बघतो की एवढे तिकीट तेवढे तिकीट, त्यांनी त्यांचं पण काही कॅल्क्युलेशन असतात. पण इतर वेळी तर त्यांचे बिझनेस असतात. पण कधी कधी संप वगैरे असेल त्यावेळेस मग जी भाडी आकारली जातात ती खरंच म्हणजे सगळ्यांनाच त्या गोष्टी काही परवडत नाही आहेत गावी येण्यासाठी एवढे फेअर द्यायचं तिकीट असं. पण थोडंसं त्यांनीसुद्धा विचार करायला पाहिजे. ठीक आहे, तुमचे काही प्रायव्हेट जे आहेत, पण इतर वेळी तुम्ही बिझनेस करतात वर्षभर, पण कधी कधी STचा संप वगैरे असताना तेव्हा पण खूप तिकीट आकारला जातो आणि मग तेव्हा मग ते सांगतात की आमचं हे टॅक्स आहे, ते टॅक्स आहे. मग इतर वेळी तर तुम्हाला ते मॅनेज होते ना. पण एखादी गोष्टीचा संप आहे म्हणून तुम्ही त्याचा इतका मोठा गैरफायदा घेऊ नये आणि सगळ्यांनाच तेवढ्या गोष्टी काही परवडत नाहीत एवढे मोठे जर भाडं आकारलं. आणि कोकण रेल्वेचा तर विषयच नाही. मुंबईपासून येताना तर बघितलं तर भरपूर गर्दी असते. म्हणजे कशी लोकं येतात खरंच, जे गावी येण्यासाठी जी धडपड आहे ना ते खरंच बघून वाईट पण वाटतं आणि सलाम आहे त्यांच्या जिद्दीला. असं एवढ्या गर्दीतून आणि एवढ्या सगळ्या गोष्टी करणं, मॅनेज करून येणं कठीण आहे खरंच. आम्हाला थोडीसुद्धा गर्दी असली की जरा कसं तरी वाटतं. ते म्हणजे खूप भारी प्रवास करतात. आणि मी सुद्धा ते प्रवास केले मुंबईला राहायला होतो तेव्हा गाडीने मी खेडला यायचो. अशीच गर्दी असायची, प्रचंड गर्दी, प्रचंड भांडणं, ते मी पण बघितलेत. असे माझ्यासारखे अनुभव बाकीचे पण माझ्या ओळखीतल्या मित्रांना सुद्धा आलेले आहेत. आमच्या खेडमधले जे काही ट्रॅव्हल्स वगैरे आहेत. लॉकडाऊन तर इतका घाणेरडा मला अनुभव आला आहे तर म्हणजे किती एखाद्याने जीवाशी लोकांच्या खेळायचं. म्हणजे 15-16 वर्षाचाच मुलगा होता आणि तो टेम्पो ट्रॅव्हलर तो चालवत होता आणि भोरला आल्यानंतर तो थांबतो एक ठिकाणी आणि म्हणतो की का थांबलाय? नाही पुढे म्हणजे पुढे पोलीस उभे आहेत, तर माझ्याकडे लायसन नाही आहे, माझं वय बसत नाही, माझं वय 15 आहे. म्हणजे तुम्ही लोकंसुद्धा शॉक झाली. मग नंतर त्याने जी सेटिंग लावली होती, मग आतल्या आतल्या रस्त्याने ती नेली. शेवटी तुम्ही तर लोकं बाहेर उतरल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत, कोण आलाय कोण नाही. निदान STमध्ये निदान तेवढे तरी चेक करतात आणि कंपल्सरी करतात. त्यामुळे STचा प्रवास सेफली का म्हणतात यासाठीच म्हणतात. आणि ते सुद्धा ड्युटीवर असतात, कुठलंही नशापाणी करत नाहीत. STचा प्रवास चांगलाच आहे, मात्र थोडा पुण्यातून येताना मला खूप हेक्टिक होतो, ते म्हणजे कम्फर्टेबल वाटत नाही पुण्यातनं येताना. त्याच्यामुळे मला गाडी घेणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं झालं आणि मला ते खरंच कम्फर्ट आहे. मला बरीचशी माझी कामं आहेत मुंबईपासून माझ्या फेऱ्यासारख्या गावीसुद्धा आहे. बाकी आम्ही इकडे इतरत्र फिरतो तर आम्हाला गाडीनेच आम्हाला कम्फर्टेबल वाटतं. माझ्या मिसेसला सुद्धा गाडीचा STचा म्हणजे ST लागते, त्यामुळं कारनी आणि स्कूटीनी ते खूप कम्फर्ट वाटतं तिला. कारमध्ये तरी ते तसं काही तिला त्रास होत नाही आहे. आणि आता तिला माझ्यासोबत लग्न झाल्यानंतर फिरून फिरून लांब लांब फिरायची सुद्धा सवय लागली. ती पण सुद्धा आता आस्ते आस्ते हॅबिच्युअल होते, तर ते पण एक पॉझिटिव्ह साईन आहे ते. आता लोणेरेमध्ये मी आलो आहे. आता थेट डायरेक्ट ऑफिसमध्येच मी जातो आहे नॉनस्टॉप. आता मी माझा ब्लॉग इथेच थांबवतो.